नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपलं जे मराठीचं पाठ्यपुस्तक आहे सुलभ भारती इयत्ता सातवी या पुस्तकातील अभंग क्रमांक 2 ऐसे कैसे झाले भोंदू या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याआधीच आपण संत तुकाराम महाराज यांच्याविषयी माहिती पाहिली, ती आपल्या पहिल्या व्हिडिओत दिलेली आहे. आज आपण ऐसे कैसे झाले भोंदू या अभंगाचा अभ्यास करणार आहोत. चला, तयार आहात तुम्ही? ओके. या अभंगाचा आशय आहे की भोंदूगिरी करून लोकांना लुबाडणाऱ्या, बैरागीपणाचे ढोंग घेणाऱ्या व्यक्तींवर ती कडक अशी टीका केलेली आहे. ही टीका केली आहे संत तुकाराम महाराज यांनी. संत तुकाराम हे मराठीचे संत कवी आहेत. संत तुकाराम हे महाराष्ट्रातील थोर संतांपैकी एक प्रमुख संत आहेत. या अभंगातून संत तुकाराम यांनी सामान्य लोकांना भोंदूगिरीबाबत जागरूक राहण्याचा संदेश दिला आहे. चला तर मग आपण या कवितेचा, या अभंगाचा अभ्यास करूया. मी अगोदर अभंग वाचते, तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक शब्दावर बोट ठेवायचे आणि लक्ष देऊन ऐकायचे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. अंगा लावून या राख, अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करती पाप, डोळे झाकुनी करती पाप. दाऊनी वैराग्याची कळा, दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, भोगी विषयांचा सोहळा. तुका म्हणे सांगो किती, तुका म्हणे सांगो किती, जळो तयासी संगती, जळो तयासी संगती. अतिशय सुंदर असा छोट्यातला छोटा अभंग आहे, पण या अभंगाचा जो आशय आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि खूप माहितीपूर्ण असा हा आशय आहे. म्हणजे थोडक्या शब्दात आपलं मत मांडलंय त्यांनी एक भोंदूगिरी करणाऱ्या बैराग्यांविरुद्ध, भोंदूगिरी करणाऱ्या साधूंविरुद्ध. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. हे असे कसे भोंदू लोक आहेत, कुकर्म करतात आणि स्वतःला सज्जन म्हणून घेतात. म्हणजे वाईट काम करायचं आणि स्वतःला मात्र सज्जन समजायचं. आता भोंदू म्हणजे काय, तर ढोंगी, लबाड अशी लोकं. आणि कर्म हे चांगलंही असतं आणि वाईटही असतं, पण भोंदू लोक, ढोंगी लोक हे चांगलं कर्म करूच शकत नाहीत. म्हणून इथं कर्म या शब्दाचा अर्थ आपल्याला वाईट असा घ्यायचा आहे. आणि स्वतःला साधू म्हणतात, म्हणजे स्वतःला सज्जन असं म्हणतात, परंतु ते सज्जन नाहीत.
अंगा लावून या राख, डोळे झाकुनी करीती पाप. अंगाला राख लावायची, थोडक्यात काय की साधूचा वेश घ्यायचा, जटा वाढवायच्या, केशरी रंगाचे कपडे घालायचे आणि डोळे झाकून मग पाप करायला सुरुवात करायची. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, पूर्वी आपल्या भारतामध्ये अशा भोंदू लोकांची खूप जास्त संख्या होती. म्हणजे जिथं आपल्याला डॉक्टरची गरज असेल तिथं लोक या भोंदू लोकांकडे घेऊन जायचे आणि मग हे भोंदू लोक गरीब अशा जनतेला लुबाडत असायचे. तर असे हे भोंदू अंगाला राख फासून साधूचे सोंग आणतात आणि डोळे झाकून मग पाप करायला मोकळे होतात. म्हणजे थोडक्यात काय की सामान्य जनांची ते फसवणूक करतात. दावुनी वैराग्याची कळा, दावुनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा. आपण वैराग्य धारण केले आहे आणि आपण निसंग झाला आहोत हे नाना प्रकारे ठसवतात. म्हणजे आपण वैराग्य धारण केलेलं आहे, आपल्याला कुठल्याच गोष्टीचे म्हणजे आपण निसंग आहोत असं ते दाखवतात, परंतु खरे तर ते आसक्तीचा सोहळा साजरा करीत असतात. आता आसक्तीचा सोहळा साजरा करीत असतात म्हणजे काय की जी गोष्ट समारंभ उत्सव ते साजरा करत असतात, म्हणजे आसक्ती त्यांच्यामध्ये खूप जास्त असते आणि तिचा ते सोहळा समारंभ साजरा करत असतात आणि सर्वसामान्य लोकांना दाखवत असतात की आम्ही सज्जन आहोत, आम्ही साधू आहोत, आपण वैराग्य धारण केले आहे, अशा पद्धतीने ते लोकांना फसवत असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, अशा भोंदू लोकांना, अशा लबाड लोकांना आपण वठणीवर आणायला पाहिजे, त्यांच्यापासून चार हात दूर राहायला पाहिजे. मग ते आपल्याला सांगतात की अशा लोकांच्या मी तुम्हाला कितीतरी कथा सांगू शकतो, पण यांची संगत आपल्याला नकोय, आपण यांना आपल्यापासून दूरच ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने भोंदूगिरी लोकांवर आपण विश्वास ठेवायचा नाही हे आपल्याला संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतायत. समजलं बेटा? गुड. आता हो, सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि कमेंट्स पण टाकायच्या. Okay, bye, take care, have a nice day.